मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सध्या कांद्याचे दर हे प्रचंड प्रमाणात घसरलेले, अक्षरशः घसरलेले नाही तर कांद्याचे दर हे अक्षरशः जमिनीवर लोळायला लागलेले, म्हणजे हजार बाराशे रुपयापर्यंत कांद्याचे सध्या दर आहे. तर याचे नेमके कोणते कारण आहे ते आपण बघणार आहे. सगळ्यात पहिलं कारण आहे की केंद्र सरकारचं किंवा नरेंद्र मोदी यांचं शेतकरी विरोधी धोरण. वारंवार हे शेतकरी विरोधी धोरण घेतात. आता याच्या अगोदर मी बोलण्या अगोदर एक डिस्क्लेमर देतो. आता काहींना वाटेल की हे सरकार विरोधात बोलतात, मोदीच्या विरोधात बोलतात, परंतु सरकारने जर चुकीचं केलेलं असेल, तसं वारंवार सरकार हे चुकीचंच करीत असतात शेतकऱ्यांच्या संदर्भात, म्हणजे नरेंद्र मोदी हे शेतकऱ्यांच्या विरोधातच सगळ्या कृती करीत असतात म्हणून आपण बोलतो. आपल्याला काय त्यांच्या विरुद्ध बोलायची हौस नाही आली, त्यांचा माझा काय बांधाला बांध नाही, त्यांनी काही माझं झाड तोडेल नाही, मी काही त्यांचं खोड केलेली नाही. त्याच्यामुळं जे शेतकऱ्याच्या हिताचं असेल किंवा शेतकऱ्यांना जे योग्य आहे किंवा जे खरं आहे ते सांगण्याचं आपण काम करतोय. तर पहिलं कारण आपण सांगितलं की शेतकरी विरोधी धोरण. दुसरं कारण आहे कांद्याच्या बाबतीत यांचं चुकीचे यांचं आकलन आहे किंवा यांना शेतीतलं कळत नाही मुळात म्हणजे. त्याच्यानंतर यांचा जो आडमुठेपणा आहे किंवा हेकटपणा आपण ज्याला म्हणतो आणि एक असमंजस त्याच्या गो ह्या गोष्टीमध्ये त्यांना काही कळत नाही कांद्यातल्या गोष्टीमध्ये. तसं समजून सांगणारे यांच्याकडे सचिव वगैरे असतात, परंतु तरी पण माहीत असताना सुद्धा जाणून बुजून असं करायचं असं यांचं धोरण आहे. तर हे धोरण कोणतं आहे? निर्यात बंदी. कधी पण उठायचं, थोडे भाव वाढले लगेच निर्यात बंदी जाहीर करायची रात्रीतून, अगदी पोर्टवर, पोर्ट म्हणजे बंदरावर जे कंटेनर भरून ठेवलेले कांद्याची ते सुद्धा अडवायचे, ते कंटेनर सुद्धा अगदी जहाजात ठेवलेले कंटेनर सुद्धा खाली उतरून घ्यायचे. इतकं कांद्याच्या बाबतीत यांचं धोरण हे शेतकरी विरोधी आहे, देशविरोधी आहे. म्हणजे भाव वाढल्यानंतर हे किती तत्परतेने काम करतात, तर अगदी जहाजात ठेवलेले कंटेनर सुद्धा खाली उतरून घेतात. बाहेर कांदा नाही गेला पाहिजे, इथं कांदा राहिला पाहिजे, कांद्याचे भाव कमी झाले पाहिजे, स्थिर झाले पाहिजे, हे यांचं धोरण आहे. मग कांद्याचे भाव पडल्यानंतर यांचं धोरण काय असतं? तर कांद्याचे भाव पडल्यानंतर यांचं धोरण असतं तोंडात दही घ्यायचं, तोंड बंद करायचं, तोंड वाळूत घालून बसायचं, परत त्या प्रश्नाकडे बघायचं सुद्धा नाही, दुसरीच गोष्ट काढायची. कोणती गोष्ट काढायची? हिंदू हिंदू, मुसलमान मुसलमान, हिंदू खतरे में, अमका खतरे में, देश खतरे में, हे यांचं धोरण आहे. आता गेल्या वर्षी महाराष्ट्रामध्ये चोवीस मेला निवडणुका होत्या.
विरो म्हणजे उदा म्हणजे हे असं कसं आहे हे मी उदाहरणासह देणार आहे. गेल्या वर्षी चोवीस मेच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये लोक भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका होत्या. कांद्याचा प्रश्न गंभीर होता. त्याच्या अगोदर दोन चार महिने त्यांनी कांद्यावर म्हणजे चांगले भाव असताना सुद्धा वारंवार भाव पाडले. इतके म्हणजे बाकीच्या गोष्टींच्या प्रमाणातच कांद्याचे भाव होते, परंतु ते सुद्धा जास्त होऊ नये म्हणून यांनी निर्यात बंदी लावली, त्याच्यावर चाळीस टक्क्यांनी कर लावला, असे वेगवेगळे गोष्टी करून कांद्याचे भाव पाडले. आता मी उदाहरण समजावून सांगतोय बरं का. मेमध्ये निवडणुका होत्या लोकसभेच्या. नरेंद्र मोदी यांनी मेमध्येच कांद्याची नाफेडची खरेदी सुरू केली होती. आता त्या नाफेडच्या खरेदीत घोटाळा होता, सगळं गौड बंगाल होतं, पुरी डाळ काळी नाही, काय दाल में कुछ काला नाही, पुरी डाळच काळी होती, अशी सगळी परिस्थिती होती. म्हणजे त्यांना निवडणूक जिंकायची होती त्यावेळेस लगेच मेमध्येच कांद्याची खरेदी होती. आणि ह्या वर्षी कांद्याची खरेदी मात्र निवडणूक नसल्यामुळं अगदी म्हणजे जूनमध्ये सुरू झाली, जूनच्या पंधरा तारखेनंतर. का तर निवडणुका नाही आहे. म्हणजे यांचं धोरण हे शेतकऱ्यांच्या बाजूचं आहे का? तर नाही, अजिबात नाही. निवडणूक असली तर शेतकऱ्यांचा विचार करायचा. आणि नाशिकला येऊन भाषण मात्र काय करायचं, मैंने आपका प्याज खाया है, मी तुमच्याशी कृतज्ञपणा नाही करणार, मी तुमचा कांदा खाल्लेला आहे. आणि कृती मात्र जी करायची तिकडे जाऊन दिल्लीला ती करायचीच. आता या निर्यात धोरणामुळे काय झालं, बांगलादेश सारखा जो देश आहे ह्या देशाने आपल्याकडून पंचवीस टक्के मालाची म्हणजे उन्हाळा कांद्याची खरेदी बांगलादेश करीत होता. बांगलादेशने यांच्या चुकीच्या धोरणामुळं म्हणजे कधी पण हे उठणार, निर्यात बंदी लावणार, मग काय होणार, अचानक निर्यात बंदी झाल्यानंतर त्यांना आंतरराष्ट्रीय बाजारात दुसरा देश कांदा देत नाही अचानक. म्हणून यांच्या या चुकीच्या धोरणामुळे बांगलादेशने काय केलं का, भारताचा कांदा आयात करायचं बंद केलं. चीन पाकिस्तान सारख्या राष्ट्रातून आता त्यांच्याकडे कांदा खरेदी सुरू आहे. तसंच त्यांनी स्वतः पण कांदे पिकवायची आयडिया प्राप्त करून घेतली किंवा कांदा पिकवायला सुरुवात केली. तसं बांगलादेशचा वातावरण हे कांद्याला अनुकूल नाही आहे, परंतु थोडाफार त्याच्यात भर पडतो. आता यांचं हे निर्यात बंदीच्या धोरणामुळं काय झालं, पूर्वी पूर्वी म्हणजे दोन हजार चौदा पूर्वी भारत तीस देशा तीस देशांना कांद्याची निर्यात करीत होता, परंतु यांच्या सरकार आल्यापासून आत्तापर्यंत पंधरा ते वीस वेळा यांनी कांद्याच्या भावामध्ये हस्तक्षेप केला, कांद्याच्या निर्यातीमध्ये आयातीमध्ये हस्तक्षेपाचं धोरण वापरलं. कुठला अभ्यास केला नाही, काय नाही, फक्त उठायचं आणि काहीतरी निर्यात बंदीसारखं शस्त्र लादायचं, त्याच्यानंतर व्यापाऱ्यांवर धाडी टाकायच्या, त्यांना दम द दाटी करायची, कमी भावात कांदा घ्या म्हणून सांगायचं, त्याच्यावर कांद्याच्या निर्यातीवर टॅक्स लावायचा मोठ्या प्रमाणात. असं यांचं धोरण असल्यामुळं आपले जे ग्राहक होते आंतरराष्ट्रीय बाजार बाजारातले ते सगळे घटले.
म्हणजे दोन चार राष्ट्रसुद्धा आता आपला कांदा घ्यायला तयार नाही आहे. तीसवरून आपण दोन चार राष्ट्र राहतो. बांगलादेश का घेत होता? कारण बांगलादेशची आणि भारताची ही जमिनीची सीमा असल्यामुळं त्यांना आपला कांदा घ्यायला परवडत होता. परंतु यांच्या ह्या चुकीच्या धोरणामुळं भारतातल्या हिंदू शेतकऱ्यांचं नुकसान झालं बरं का. चारशे ट्रक कांदा बांगलादेश घ्यायचा पूर्वी आपले, म्हणजे दररोज चारशे ट्रक इतका मोठ्या प्रमाणात पंचवीस टक्के माल खरेदी करीत होता, म्हणजे केवढा मोठा ग्राहक होता, त्याला सांभाळून ठेवणं आपली जबाबदारी होती. परंतु आडमुठेपणा, हेकटपणा आणि शेतकरी विरोध, शेतकऱ्यांबद्दल द्वेष. दुसरं महत्त्वाचं कारण आहे, आता तुम्हाला ते पटणार नाही परंतु एकदम योग्य कारण आहे, हिंदूवादी राजकारण. काय होतं, पंधरा दिवस फक्त हिंदू खतऱ्यात अशी घोषणा दिली का, हिंदू खतऱ्यात व्हॉट्सअपला मेसेज पाठवले का, लोक हिंदूच्या नावानं मतं करतात. म्हणजे दोन हजार चौदाच्या अगोदर हिंदू जगत नव्हते का या राष्ट्रात? जगत होते, अगदी गुन्ह्यागोविंदानं जगत होते. परंतु हे आल्यानंतर यांनी हे जे हिंदूवादी राजकारण आणलं याच्यामुळे हिंदूंचंच नुकसान झालं. आता याच्यावर सविस्तर बोलण्यात आपल्याला काही रस नाही आहे, परंतु ह्याच्यामुळं म्हणजे यांना माहिती आहे की किती शेतकऱ्यांना लाता मारा, जनतेला लाता मारा, त्यांना काही करा, त्यांच्या विरोधातले धोरणं आखा, विरोधात निर्णय घ्या. फक्त निवडणुकीच्या पंधरा दिवस अगोदर हिंदू खात्याचा मॅसेज टाकला, हिंदू खात्यात म्हणून बॉम्बा ठोकल्या का आपल्याला मतं मिळतात. त्याच्यामुळं काही घाबरायचं काम नाही. जनतेचा कुठला प्रश्न नाही सोडवला, त्यांच्याकडे ढुंकूनही बघितलं नाही तरी काही फरक पडत नाही, असं यांना आता खात्री झालेली आहे. गेल्या दहा वर्षामध्ये त्यांना आता त्याचे एक अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळं यांना आता ह्या गोष्टीची गरज नाही राहिली की प्रश्न सोडवले पाहिजे, त्याच्यावर अभ्यास केला पाहिजे. एकच अभ्यास, हिंदू खतरे में. सगळ्या गोष्टीवर एकच उपाय, हिंदू खतरे में. देशातले सगळे प्रश्न अशाच प्रकारे सोडवले जातात. आता कांद्याचे जे भाव आहे ते दोन हजारापेक्षा म्हणजे पंधराशेच्या आत आहे. खरं कांद्याला भाव पाहिजे तीन हजार रुपये, परंतु मिळतो निम्मा भाव. कांद्याला जे काही निविष्ठा लागत आहे म्हणजे खतं, औषधं, मजुरी, त्याची मेहनत, ह्या सगळ्याचे भाव हे प्रचंड वाढलेले. आणि असे प्रचंड भाव वाढलेले असताना आता त्याचा अक्षरशः बोऱ्या वाजलेला आहे कांद्याच्या भावाचा. याच्यावर बोलायला शेतकरी सुद्धा तयार नाही. शेतकऱ्याचा बैल सुद्धा जर शेतकरी बैल सुद्धा चुकीचं जर वागला एखादा बैलाबरोबर तो लाथ मारतो. परंतु शेतकरी सुद्धा आता इतके हे झालेले, आता काय झालेले ते जे ते ज्यांनी तिने समजून घ्या.
म्हणजे बैलसुद्धा यांच्यापेक्षा शान आहे, इतके हे आता हे झालेले. म्हणजे हे आपल्या समस्येबद्दल बोलायला तयार नाही, फक्त गच घरात बसून राहायचं, दुसरा कोणीतरी बोलल, तो काहीतरी करील, मग आपल्याला मिळेल अशी भावना आहे. आणि आपल्यात निम्मे लोक घरभेदी झालेले आहे की जे ज्यांचा फक्त हिंदू खतरे में, परंतु खरंच हिंदू खतरे में आणि यांच्यामुळं खतरे में, हे यांच्या धोरणामुळं खतरे में, यांच्या चुकीच्या निर्णयांमुळे हिंदू खतरे में आलेला आहे. आता कांद्याचा आणि हिंदूंचा काय संबंध आहे? तर कांदा उत्पादक हे नव्वद टक्केपेक्षा जास्त किंवा भारतातले नव्वद टक्केपेक्षा जास्त शेतकरी हे हिंदू आहे. मग आता हिंदूंवरच गदा आलेली आहे, परंतु हिंदू समजून घ्यायला तयार नाही आहे. त्याच्यामुळं आता पॅनिक सेलिंग करू नका, उठन मग आता भाव वाढत नाही आहे, मग चला आता मी विकून टाकतो, असं काही करू नका. तुमच्या तुमच्या बुद्धीनं तुमची परिस्थिती पाहून निर्णय घ्या. तुम्हाला पैशाची गरज असली तर कांदे विका, नसली गरज थांबून घ्या. तुमचा कांदा खराब असेल तर विका. थोडक्यात सांगायचं म्हणजे तुमच्या पद्धतीनं ठरवा काय करायचं. सरकार तुमच्यासाठी आता येणार नाही. तुम्ही अपेक्षा ठेवून बसलेली की कांद्याला अनुदान द्यावं, कांद्याला अमुक करावं, देणार नाही सरकार, देणार नाही. तुम्ही फक्त आता आहे त्या कांद्यातून चार पैसे कसे मिळतील याच्यासाठी प्रयत्न करा. आणि जर तुम्ही जास्त बोलायला लागले तर तुम्हाला नक्षलवादी ठरवतील, देशद्रोही ठरवतील, बाहेरच्या देशातून यांना फंडिंग आली असं म्हणतील, वेगवेगळे फंड आहे त्यांच्याकडे, हिंदू विरोधी सुद्धा म्हणतील तुम्हाला. त्याच्यामुळे ठरवा काय करायचं ते. परंतु येणाऱ्या काळात हे काहीही प्रयत्न करणार नाही आहे. वास्तविक नाफेडनं बाजारात खरेदी केली पाहिजे, म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती ही सरकारचीच समिती आहे, नाफेडसारखी संस्था ही सरकारचीच समिती आहे. आता वास्तविक या वर्षी नाफेड आणि एन सी सी एफला खरेदी दिलेल्या नाही, ह्या या वर्षी खरेदी या विकास कार्यकारी सोसायट्या ज्या असत्या आपल्या गावामध्ये त्यांना दिलेल्या आहे. आता ह्या सोसायट्यासुद्धा सरकारचाच एक भाग आहे, मार्केट कमिटीसुद्धा सरकारचाच भाग आहे. मग ह्या सोसायटीनं मार्केट कमिटीत जाऊन व्यापाऱ्यांबरोबर स्पर्धा करून कांद्याची खरेदी केली पाहिजे. तसं न करता कुठंतरी त्यांच्या केंद्रावर खरेदी करायची, हे धोरण चुकीचं आहे. आणि हा जो कांदा खरेदी केला जाणार आहे हा पुन्हा शेतकऱ्यांचेच भाव पाडायला, जर यदाकदाचित पुढे भाव वाढले तर ते भाव वाढण्यासाठी ह्या कांद्याचा वापर बाजारात आणणार आणि परिणामी पुन्हा कांद्याचे भाव पाडण्याचं दुष्कृत्य किंवा पाप हे लोक करणार आहे. म्हणून हा कांदा, असं माझी मागणी आहे का हा कांदा सरकारने खरेदी केल्यानंतर तो बाहेरच्या देशात निर्यात केला पाहिजे, त्याच्यावर त्याला प्र निर्यात प्रोत्साहन अनुदान दिलं पाहिजे. परंतु किंवा तो कांदा इथंच परत मार्केटमध्ये आणून इथल्या कांद्याचे भाव पाडू नये आणि शेतकऱ्यांचं वाटोळं करू नये अशी मागणी आहे. धन्यवाद.
चुकीचं वाटलं असेल तर अवश्य तुमच्या कमेंट करा आणि योग्य अस असेल तरी कमेंट करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा. आपण फक्त शेतकऱ्याचीच बाजू मांडतो, कोणाची तळी उचलायचं आपल्याला गरज नाही आहे. फक्त शेतकऱ्याच्या हितासाठी किंवा शेतकऱ्यांना सत्य सांगण्यासाठी आपण याच्यावर बोलत असतो.